गॅस पंपावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्याने गमावला कायमचा डोळा. पुण्यातील गॅस पंपावरील भयानक अपघाताचा व्हिडिओ आज झाला प्रचंड व्हायरल. परंतु नेमके काय घडले, कर्मचाऱ्याला आपला कायमचा डोळा का गमवावा लागला, हे स्वतः जाणून घेतलं आहे आपला आवाजचे पुणे प्रतिनिधी कैलास गायकवाड यांनी. नेमका काय प्रकार घडला हे सविस्तर पाहण्याआधी व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ आधी पहा. तर नेमका हा अपघात कसा झाला हे तुम्ही पाहिले, परंतु हा घडलेला प्रकार आज घडला नाही, तर हा अपघात घडला होता 19 ऑक्टोबर 2024ला. मग आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल, हा व्हिडिओ आज का व्हायरल झाला आणि या संदर्भातला गुन्हा आज का दाखल झाला, हेच जाणून घेतले आहे आपला आवाजने. पहा नेमका काय प्रकार घडला, काय सांगतोय गॅस पंप मालक.
त्या घटनेबद्दल आपण काय सांगाल? आपलं नाव सांगा.
माझं नाव धैर्यशील सुभाष पानसरे. ही घटना आता जी मीडियामध्ये आलेली आहे ही गेल्या 2 दिवसापूर्वी घडली आहे असं दिसत आहे, पण ह्या घटनेला ऑक्टोबरमध्ये दिवाळीच्या अगोदर घडलेली घटना आहे. या घटनेमध्ये ज्यांनी तक्रार केलेली आहे तो आमचा कर्मचारी हर्षद गेलोट, ह्याची आपल्याकडे आलेल्या फुटेजमध्ये थोडीशी अर्धवट माहिती आहे, जी की पूर्ण फुटेज मी आपल्याला देतो, ज्याच्यामध्ये क्लिअर दृष्टीने दिसतंय की हर्षदने कानामध्ये हेडफोन घालून तिथं बसलेला होता जागेवरती. ज्यावेळेला ती गाडी लावली त्याच्या कानामध्ये हेडफोन होता आणि मोबाईलवरती तो काहीतरी करत होता, जे की त्याच्या दुर्लक्षामुळे ही घटना घडलेली आहे या ठिकाणी. त्याच्या ज्यावेळेला ती घटना घडली त्यावेळेला त्याच्याबरोबरचा सहकर्मचारी जो होता त्याने त्याला उचलून ताबडतोब प्राथमिक उपचारासाठी भारती हॉस्पिटलमध्ये आम्ही त्याला दाखल केलं. भारती हॉस्पिटल नंतर त्याला डिस्चार्ज देण्यात आला. त्याच्यानंतर प्रत्येक इथं असलेल्या कर्मचाऱ्यांचा ESI PF मुळे त्याला ESI हॉस्पिटलमधनं बाकीच्या पुढच्या उपचारासाठी आम्ही त्याची ट्रीटमेंट तिथं चालू ठेवलेली आहे.
तर आता 3 महिन्यानेच तो कसं काय आता कंप्लेंट्स वगैरे करायला लागला, त्या बाबतीत आपण काय सांगाल?
आता हे कंप्लेंट करण्यामागचं 3 महिन्याने कारण काय आहे, हे मला तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही. हे वेगळी की वेगळी नाही, असं अशा पद्धत असं का केली आहे त्यांनी कंप्लेंट हे आम्हाला त्याची काय आयडिया नाहीये.
नाही, तरी पण तुम्हाला का वाटतं का असं का होत?
त्यांनी म्हणजे तुमच्या मीडिया माध्यमांकडूनच आम्हाला कळण्यात आलं की त्यांनी आमच्या विरुद्ध तक्रार केलेली आहे, अशी अजून पोलिसांकडनं आम्हाला काही लिगल नोटीस किंवा हे आलेलं नाहीये.
जी घटना घडली त्यावेळेला पोलीस येऊन इथं पंचनामा वगैरे तो FIR झालेला आहे का? प्राथमिक नोंद वगैरे
नाही, प्राथमिक नोंद म्हणून ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला पोलिसांनी येऊन तिकडं पाहणी केली. त्यांनी बघितलं की पोराची ट्रीटमेंट हॉस्पिटलमध्ये चालू आहे. त्यानंतर त्यांनी ते ऍक्सिडेंट म्हणून परत काय पुढे हे केलेलं नाही, जी की आता तुमच्याकडनं कळते की त्यांनी आता रिसेंटली तक्रार केलेली आहे म्हणून.
तर त्या दुर्घटनेनंतर त्या डोळ्याच्या जखमेबद्दल, त्याबद्दल आपण काय सांगाल? काय ट्रीटमेंट चालू आहे?
त्याची ESI हॉस्पिटलमधनं ट्रीटमेंट चालू आहे. तो ESI हॉस्पिटलमध्ये गेला होता. त्याच्यानंतर पुढं काय ट्रीटमेंट झाली त्याच्यासाठी आम्ही त्याला वारंवार कॉल केले, पण तो आमचे कॉल उचलत नाहीये. आमच्या मॅनेजरांनी कॉल केले, कर्मचाऱ्यांनी आम्ही त्याला वारंवार भेटण्याचा प्रयत्न केला, पण तो आम्हाला काय भेटला नाहीये.
तर गॅस पंप मालकाने आपली बाजू सांगितली, केलेला खर्च सांगितला, परंतु प्रश्न अजूनही तोच समोर आहे. घटना जर 19 ऑक्टोबरला घडली तर मग व्हिडिओ आज का व्हायरल झाला आणि गुन्हा आज का दाखल झाला? कामगाराला आपला डोळा कायमचा का गमवावा लागला? नेमका काय प्रकार घडलाय हे आता आपण प्रत्यक्ष कामगार आणि त्याची आई यांच्याकडून जाणून घेतलाय. पहा काय प्रकार घडला.
माझं नाव हर्षद गेहलोत. गेल्या एक वर्षापासून CNG पंपावर कामाला आहे. मला आज CNG कामावर असताना सेफ्टी, SI, PF ह्याचं काही हे नव्हतं. आणि जेव्हा माझा हे झालं, स्फोट झाला CNGचं गॅस भरताना, तेव्हाही सुद्धा मला हे नव्हतं, SI, PF वगैरे. आणि त्यात कसं आहे, मी गॅस भरताना नाही का, गाडी आली गॅस भरायला, मी तिला पाईप लावला, पाईप कम्प्लिटली बसला होता, कुठेही लीक नव्हता थोडासा पण, जेणेकरून ते हे होईल त्याचं. मी बटन ऑन केलं आणि बटन ऑन करून साईडला झालो. ते हाय स्पीड असल्यामुळे त्यांनी तिथनं पकड सोडून जम्प केली माझ्या डोळ्यावरती.
नोझल बाहेर पडला तो?
हो.
त्या नोझल बाहेर पडल्यामुळे तो नोझलचं काय झालं?
तो नोझल वारे कॉम्प्रेसरची स्पीड असल्यामुळे ना खाली पडून सरळ डोळ्यावर लागला माझ्या.
त्यानंतर उपचार कुठे घेतले?
पहिले उपचार भारतीला घेतले.
किती दिवस होता ते?
भारतीला 4 दिवस.
तो खर्च कोणी केला सगळा?
तो खर्च पंपाच्या मालकाने केला. आणि तिथं सांगितले की डोळ्याचं काही होणार नाही. त्यांना मी बोललो, मला दुसऱ्या दवाखान्यात हे करा, ऍडमिट करा, जिथे डोळ्याचं होईल लवकरात लवकर, जेणेकरून माझा डोळा मला कव्हर करता येईल. तेव्हा ते म्हणले 2 दिवस घरी जा, मी तुला दुसऱ्या दवाखान्याचं सजेशन देतो. आणि फॅमिलीला पण सांगितले तसं.
या संदर्भात तुम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे काय केली का?
नाही केलं त्यावेळेस केली नाही. ते म्हणले मी करतो म्हणून, त्याच्या दवाखान्याचं वगैरे करतो म्हणले होते, तुम्ही नका टेन्शन घेऊ, त्याचे सगळे भरपाई करून देतो. पण त्यांनी त्याच्यावर फोनच नाही केला. नंतर आम्हाला SIचं काढून दिलं. SI मध्ये तुम्ही बघा कुठलं हॉस्पिटल आहे तिथे करा त्याला ऍडमिट. मग आम्ही मिलिटरी हॉस्पिटलमध्ये गेलो. SI मध्ये मिलिटरी हॉस्पिटल होता, तर तिथं आम्ही मार चक्रा मार चक्रा, शेवटी त्यांनी CT scan वगैरे काढल्यानंतर सांगितलं डोळ्याचं पूर्ण चुरा झालेला आहे वरची साईज, तर ते तुम्हाला बाहेर ना आणायला लागणार, ते SI मध्ये बसत नाहीये, लाखाचा खर्च आहे त्याचा.
तर ते आम्ही तेच म्हणलं, ते मालकांना सांगायला जावं, तर ते म्हणलं करून देतो म्हणून. त्यांच्या भरोश्यावर आम्ही त्यांच्या ऑफिसवर सांगितलं. त्यांना 2-3 वेळा फोन केला, सर तुमच्याकडे काम आहे, तुम्ही येता का जरा, असं असं बोलायचंय. ते म्हणले नाही मी गावाला आहे, मी बिझी आहे, नंतर भेटू, नंतर बोलू. शेवटी आता
उपचार करण्यासाठी ते टाळाटाळ करतायत का?
हो, तसं केलं त्यांनी. आणि नंतर मी म्हणलं खूपच मला राहावं नाही, म्हणलं सर आज तरी या, तुमच्याशी बोलायचंय मला. ते मला म्हणले तुम्हाला जास्त गरज असेल तर माझ्या ऑफिसवर येऊन भेटा. तर आम्ही दोघं, मी आणि माझं बारकं पोरगं दोघं जण ऑफिसवर गेलो बोलायला. तिथं व्यवस्थित साधारणपणे आम्ही बोलत होतो. एवढा एवढा खर्च सांगितला, एवढं माझी ऐपत नाही, आम्ही तुम्हाला तर माहिती आहे हातावरचं पोट आहे, म्हणले एकटंच पोरगं कमवणार. ते म्हणले मग काय करायचं, आम्ही तुमचा खर्च केला भारतीचा, आता ह्याच्या पुढे आम्ही काय करू शकत नाही, SI वाल्यांना सांगा काय सांगायचं ते. तर म्हणले SI मध्ये ते बसत नाही म्हणून तुम्हाला तुमच्याकडे आलो की तुम्ही म्हणले ना करतो म्हणून मदत. तर ते म्हणले आम्ही काही करू शकत नाही, तुमच्या त्यांचा मेहुणा म्हणला तुमच्या पोराला काय आम्ही दत्तक घेतलंय का, त्याला सांभाळायचा आम्ही ठेका घेतलाय का, आम्ही नाही काय करणार, जा कोणाला सांगायचं ते सांगा, आम्ही नाही काही करू शकत आहे.
3 महिने का लागले या गोष्टीला मग तुम्हाला कंप्लेंट करायला?
आम्ही ह्यांच्या भरोश्यावर होतो मालकांच्या, की ते म्हणले आम्ही तुम्हाला सगळं सपोर्ट करू.
ते पहिला त्यांनी तुम्हाला शब्द दिला
शब्द दिलता
हो.
नाही का?
म्हणून मग आम्ही बेफिकर राहिलो की करते ते सगळं खर्च म्हणून. जास्त लाखो रुपयाचा खर्च सांगितलं मग ते आमच्या ऐपत आहेच नाही, भाड्याचं घर असं मग आम्ही काहीच नाही, त्यांना तेच सांगायला गेलो. ते सगळं हातवरती केल्यानंतर मी कंप्लेंट करायला गेले. मग त्याच्यानंतर गेले तर नाही म्हणल्यानंतर ना.
मग कंप्लेंट करायला गेल्यानंतर पोलीस स्टेशनचा काय अनुभव आला?
ते इथे तिथे पळायला लागले, या चौकीला जा, त्या चौकीला जा, या मॅडम नाही जागेवर, त्या मॅडम नाही, त्या बाहेर गेल्यात, मतदान आलंय. तर आम्ही मान्य करतो मतदानामुळे कोण नव्हतं जागं, पण नंतर ना पण दोन्हीकडे पळापळी केली. मग जेव्हा मोठ्या सरांना भेटलं त्यांनी तिथं फोन केल्यानंतर ते अर्ज लिहून घेतला आमचा.
अपघातग्रस्त हर्षल व त्याची आई गेली 3 महिने झाले या घटनेशी ते झुंजत आहेत. परिस्थिती अतिशय नाजूक आहे, भाड्याच्या घरात राहत आहेत. त्यांची अशी अपेक्षा आहे का आम्हाला केस करण्यामध्ये काही तथ्य नाहीये, आमच्या मुलाचा जो उपचार आहे तो त्यांनी योग्य रीतीने केला, त्यांची काही तक्रार नसावी. त्याबद्दल काय म्हणताय?
त्याच्या डोळ्याला डोळा द्या म्हणा, नाही तर त्याच्या आयुष्याचं बघा आता काय करायचंय ते. ते पूर्ण घरात बसलेले आता तो काम मला कोण घेणार सुद्धा नाही, त्याला अपंगाला नाही लग्न होऊ शकत.
त्याच्या आईचं म्हणणं आहे का तो मुलगा आहे, त्याचं वय लहान आहे, जर कधी त्याच्या उपजीविकेचं साधन त्यांनी त्यांना मिळवून दिलं, त्यांना केस करण्यामध्ये काही अर्थ नाहीये, त्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाहीये, फक्त त्यांनी त्याची जबाबदारी घ्यावी अशी माफक अपेक्षा मुलाच्या आईने व्यक्त केलेली आहे.
आणि त्याचा बाप पण फ्रॅक्चर.
कैलास गायकवाड, आपलाआवाज, पुणे.